नमस्कार. कधीकधी असं होतं ना की सकाळी उठतो आणि अचानक सगळं गरगर फिरू लागतं किंवा अगदी सहज मान वळवली तरी असं वाटतं की खोलीच फिरायला लागलीये. बहुतेक लोकांना वाटतं की हा फक्त अशक्तपणा आहे, पण थांबा, हे व्हर्टिगो असू शकतं आणि आज आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत.
कल्पना करा, तुम्ही अगदी शांत उभे आहात आणि अचानक आजूबाजूच्या भिंती, छप्पर सगळं सगळं गरगर फिरू लागतं. किती घाबरवणारा अनुभव असतो हा, नाही का? ही काही साधीसुधी चक्कर नाहीये. चला तर मग यामागचं नेमकं कारण काय आहे ते शोधूया.
तर मग व्हर्टिगो म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपण स्वतः स्थिर आहोत, पण आपल्या आजूबाजूचं जग फिरतंय असा जो भास होतो ना, तो म्हणजे व्हर्टिगो. हे लक्षात घ्या की अशक्तपणामुळे डोळ्यासमोर अंधारी येणं किंवा लाईट लागल्यासारखं वाटणं ही सामान्य चक्कर झाली. व्हर्टिगो त्यापेक्षा खूप वेगळा आहे.
आता बघा, चक्कर आली की आपलं पहिलं लक्ष कुठे जातं? साहजिकच मेंदूकडे. वाटतं की मेंदूमध्येच काहीतरी गडबड झालीये. पण इथेच खरी गंमत आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण व्हर्टिगोचं मूळ कारण बहुतेक वेळा मेंदूत नसतंच. ते असतं आपल्या कानाच्या आत. हो, अगदी बरोबर ऐकलत, कानामध्ये.
आपल्या कानाच्या आतमध्ये शरीराचा तोल सांभाळणारी एक जबरदस्त सिस्टेम बसवलेली आहे. म्हणजे असं समजा की हा आपल्या शरीराचा एक छोटासा जायरोस्कोपच आहे. आपण चालतो, पळतो किंवा अगदी साधी मान जरी वळवली तरी ही सिस्टेमच मेंदूला सतत सिग्नल पाठवत असते आणि आपला बॅलन्स सांभाळते.
बरं, आता येऊया मूळ कारणावर. व्हर्टिगोचं सगळ्यात कॉमन कारण काय आहे माहितीये? ते आहे कानाच्या आत होणारी एक मेकॅनिकल गडबड. हो, मेकॅनिकल. डॉक्टर्स याला BPPV असं म्हणतात, पण आपल्याला सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण त्याला कानातले खडे असं म्हणूया. तर होतं काय की आपल्या आतल्या कानामध्ये कॅल्शियमचे अगदी छोटे छोटे सूक्ष्म कण असतात. त्यांचं काम असतं बॅलन्स सांभाळायला मदत करणं. पण कधीकधी काय होतं, हे कण आपल्या जागेवरून सुटतात आणि चुकीच्या ठिकाणी जाऊन बसतात. मग जेव्हा आपण मान हलवतो तेव्हा हे सुटलेले कण तिथे फिरतात आणि आपल्या मेंदूला चुकीचे सिग्नल पाठवतात. आणि मग काय, आपल्याला वाटतं की अख्खं जगच फिरायला लागलंय. याच स्थितीला वैद्यकीय भाषेत BPPV म्हणजे बिनाईन पॅरॉक्झिस्मल पोझिशनल व्हर्टिगो म्हणतात.
अर्थात फक्त हे कानातले खडे हेच एकमेव कारण नाहीये हां. काही वेळा कानात व्हायरल इन्फेक्शन झालं किंवा मायग्रेनचा त्रास असेल किंवा मेनियर्ससारखा आजार असेल तरीही व्हर्टिगोचा अनुभव येऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की साधारणपणे 90%पेक्षा जास्त केसेसमध्ये कारण हेच असतं, कानातले खडे आपल्या जागेवरून सरकणं.
ठीक आहे, तर आता आपण व्हर्टिगोबद्दलचे काही मोठे गैरसमज दूर करूया. कारण हे गैरसमज इतके पसरले आहेत की त्यामुळे अनेक जण चुकीचे उपाय करत बसतात आणि खऱ्या उपचारांपासून दूर राहतात. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि ह्यातला सगळ्यात मोठा गैरसमज, चक्कर आली की लगेच काय वाटतं, अरे बापरे, BP कमी झाला असेल किंवा किती अशक्तपणा आलाय. पण थांबा, जर जग गरगर फिरत असेल तर लक्षात घ्या, ही समस्या बीपीची किंवा अशक्तपणाची नाहीये, तर ही थेट तुमच्या कानाच्या बॅलन्स सिस्टममधली आहे.
आणि म्हणूनच ग्लुकोजचं पाणी किंवा साखरेचा सरबत पिऊन यावर काहीही फरक पडणार नाही. तुम्हीच विचार करा ना, कानाच्या आतमध्ये एक मेकॅनिकल प्रॉब्लेम झालाय, तो फक्त गोड पाणी पिऊन कसा काय दुरुस्त होणार? नाहीच होणार, बरोबर?
आता दुसरा एक मोठा गैरसमज म्हणजे मानेचं दुखणं, म्हणजे स्पॉन्डिलायटिस. खूप लोकांना वाटतं की मानेमुळे चक्कर येते. हे होऊ शकतं, पण ते खूपच दुर्मिळ आहे, म्हणजे रेअर आहे. अभ्यास तर हेच सांगतो की 90%पेक्षा जास्त प्रकरणांमध्ये खरी समस्या मानेत नाही, तर कानामध्येच लपलेली असते.
बरं, आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे येऊया. या मेकॅनिकल प्रॉब्लेमवर एक अगदी साधा पण जवळजवळ जादुई म्हणावा असा उपाय आहे. त्याला म्हणतात इप्लीज मॅन्युअर.
यामध्ये होतं काय की डॉक्टर किंवा फिजिओथेरपिस्ट डोक्याला आणि मानेला काही विशिष्ट पोझिशन्समध्ये अगदी हळुवारपणे फिरवतात. यामागचा उद्देश एकच असतो, गुरुत्वाकर्षणाचा म्हणजे ग्रॅव्हिटीचा वापर करून ते जे कण सुटले आहेत त्यांना परत त्यांच्या मूळ जागी आणून बसवणं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अनेकदा एकाच सिटिंगमध्ये लगेच आराम मिळतो. पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हा व्यायाम चुकूनही स्वतः घरी करायचा प्रयत्न करू नका. तो फक्त आणि फक्त तज्ज्ञांकडूनच करून घ्यायचा असतो.
आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत. सामान्य व्हर्टिगो आणि मेडिकल इमर्जन्सी या दोन्हींमधला फरक ओळखता येणं खूप गरजेचं आहे. चला तर मग ती धोक्याची लक्षणं कोणती आहेत ते नीट समजून घेऊया.
आणि हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे. बहुतेक वेळा व्हर्टिगो धोकादायक नसतो, हे खरंय, पण जर त्यासोबत काही विशिष्ट लक्षणं दिसत असतील तर तो एका गंभीर धोक्याचा इशारा असू शकतो.
नीट ऐका, जर गरगर फिरण्यासोबत बोलताना जीभ अडखळत असेल किंवा हातपाय यापैकी शरीराच्या एका बाजूला कमजोरी वाटत असेल किंवा अचानक सगळं दोन दोन दिसू लागलं असेल, तर एक सेकंदही विचार करू नका. ही ब्रेन स्ट्रोकची लक्षणं असू शकतात. अशावेळी तात्काळ हॉस्पिटलमध्ये पोहोचणं हे जीवनदान ठरू शकतं.
तर मग आता हे सगळं समजल्यावर एक गोष्ट पक्की झाली. पुढच्या वेळी जर जग घरघर फिरायला लागलं तर साखरेच्या पाण्याकडे नाही, तर आपल्या कानाकडे लक्ष द्या. योग्य निदान आणि योग्य उपचारांनी व्हर्टिगोवर अगदी सहज मात करता येते. काळजी घ्या.